दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रविवार रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्ध महामार्ग मुंबई नागपूर आठशे किलोमीटर यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराबाबत व कामाच्या हलगर्जीपणाबाबत police station P S O Patil यांच्याकडे माझे सह सरपंच मागणी भाऊराव जावळे, उपसरपंच विनोद गोरे, शेलगाव देशमुख, युवा नेते नामदेव अनकर, डोणगाव आम्ही कैफियत दिल्ली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्गावर झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडलेले व अपघातग्रस्त झालेल्या या ज जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच या महामार्गात जो निधीचा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला याबाबत संबंधित लोकप्रतिनिधी अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून हा निधी वसूल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. यानंतर पी एस ओ पाटील यांच्यासोबत समृद्धी महामार्गावर जाऊन दर्जाच्या कामाची पाहणी केली. लवकरात लवकर यावर कारवाई करावी अशी पी एस ओ पाटील यांना अर्जाद्वारे लेखी दिली आहे.
मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही मी उभा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर. हा महामार्ग नागपूर ते मुंबई आठशे किलोमीटरचा महामार्ग आहे. याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदीजीनं केलं. याची पहिली ट्रायल उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी घेतली, परंतु त्यावेळेसपासून हा रस्ता कसा झाला, काय झाला याची कोणी शहानिशा केली नाही, याचं व्हॅल्युएशन कोणी केलं नाही, याच्या याचा काय याच्यात मिस्टेक आहे हे कोणी पाहिलं नाही. ज्यावेळेसपासून रस्ता सुरू झाला त्यापासून आजपर्यंत शेकडो लोक याच्यात मृत्युमुखी पडले आणि मृत्युमुखी पडले, परंतु त्याच्यावर कोणी उपाय नाही केला. आज जिथे आपण उभा आहे या ठिकाणी किनगाव जट्टू पोलीस स्टेशनच्या हद्दीत, किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत आपण उभा आहोत. तर इथे आहे या पुलात तीन डॅमेजेस आहे. बाजूच्या भिंती पडल्या, पुलाचे मधामध जे आहे हेही डॅमेज झाले. तर हे डॅमेज झालेले पाहून मागच्या आठ दिवसांना मी आलो होतो. हे पाहून मी माझा बाईक सर्व.